तर रोज तेच चालू आहे, पण कंटाळा नाही येत खाताना. तिकडे ते काढायला लागले आणि खाली. आतमध्ये जाम घाल. नमस्कार मित्रांनो, तर जंगलामध्ये, आमच्या जंगलाच्या खाली शेत आहे, तर बोललो वरण्याची उकडून आपण हे करूया, पार्टीच म्हणायची तशी. तर कोकणामध्ये पोपटी वगैरे करतात, पण त्यामध्ये चिकन, अंडी वगैरे भरपूर काही टाकतात, पण आम्ही तसं नाही करणार आहे. आम्ही लहानपणी असताना तसं करायचो, एक मडक्यामध्ये वरण्याच्या शेंगा घालून त्यामध्ये वरनं पानं वगैरे जाम करून उकडून वगैरे ते खायचं. तर तेच करण्यासाठी आलो आहे. भरपूर दिवस झालं तसं केलं नाही, तर म्हणलो माझ्यासोबत सोपान आहे, तर दिसेलच तो नंतर. तर दोघंजण आलो आहे, चल म्हणलं. आणि ती मशीन आहे, तुम्हाला ती समजतील की आम्ही मशीन कशी कशी लावतो वगैरे, प्राणी पळवण्यासाठी. गोरेड वगैरे भरपूर येतात ना, त्यासाठी ती मशीन आहे. तर जास्त वेळ नाही घेता सुरू करूया मग आजच्या एका नव्या व्हिडिओला. मग आम्ही मडकं आणि मशीन वगैरे इथे ठेवतोय. मशीन ऑपरेट करून दाखवतो.
Turn on. Play recording.
यामध्ये व्हॉइस ॲड केलेला आहे, हळ्या द्यायचा वगैरे, त्यामुळं आता समजेल कसा आवाज येतोय वगैरे. आहे ना अँटिक. तर यामध्ये कसं आहे, गाणी पण तुम्ही ब्लूटूथ कनेक्ट करून लावू शकता आणि स्पीकर जे पोलीस वगैरे मला वाटतं यूज करत असेल त्या पद्धतीने बोलू पण शकता डायरेक्ट.
Waiting for connection.
बंद करतो. गौरेडं वगैरे कसं वरण्या शेंगा खायला भरपूर येतात. आमचं डोंगराच्या खालीच, हे वरती डोंगर आहे, डोंगराच्या खालीच ते येतात, त्यामुळे भरपूर येतात. हे बघा, वरण्या शेंगा वगैरे सगळीकडे लागल्या आहे, वरणा यो, आणि खायला सगळे खाली उतरतात. त्यामुळे पहिले कसे इकडं हे करायला यायचे राखणीला वगैरे, खोप घालून राखणीला थंडीतनं वाऱ्यातून यायचे. पण आता हे मशीन आल्यामुळं बरं पडलं आहे, कारण संध्याकाळचं लावलं की सकाळपर्यंत ते आम्ही याचा टायमिंगवर आहे थोडं 5-5 मिनिटांनी हे केलेलं आहे, व्हॉइस ॲड केलेलं आहे, त्यामुळे ते 5-5 मिनिटांनी ओरडत राहतं आहे. आणि सकाळी लवकर येऊन मग घेऊन जायचं घरी. तर त्यासोबतच आम्ही आणलं आहे मडकं की हे करायला, पोपटी, पोपटी म्हणू शकत नाही कारण शेंगा उकडायला, कारण त्यामध्ये चिकन वगैरे काय काय कोकणामध्ये भरपूर करतात. हे आता काय ब्लूटूथ कनेक्ट केलास? ब्लूटूथ कनेक्ट केलाय.
मी लहान होतो तेव्हा आजासोबत यायचो, तेव्हा अशा उकडून खायचा, म्हणजे राखणीला यायचा. पण आता नाही कोण राखणीला वगैरे आणि आजाही नाहीत आता. तर मस्तपैकी गार वातावरण आहे, शेंगा उकडायचा मूड आला तर स्वप्नाला बोलत चल आज शेंगा उकडून खायच्याच. तर बोलला मडक्याचा प्रॉब्लेम होता, बोलला माझ्याकडे मडका आहे. मग म्हटलं चालतंय. या शेंगांच्यामुळे मला वाटते 1-2 महिन्याचा बाजारचा खर्च वाचतोय पूर्णपणे, कारण 2-1 महिने तरी सुट्टी नाही. हेच नुसतं उसळ आमटी उसळ आमटी,
आमच्या
तर रोज तेच चालू आहे, पण कंटाळा नाही येत खाताना. तिकडे ते काढायला लागले आणि खाली मी खिशामध्येच काढून घेतलेत. तर आम्ही ते पॅक करण्यासाठी आता वरण्याचाच पाला काढतोय, कारण बाहेर येऊ नये मध्ये. तसं मडकं पण फुल्ल भरलेलं नाही ना, त्यामुळे वरण्याचाच पाला आम्ही त्यामध्ये घालून पॅक करतोय. आणखी घालायला पाहिजे, आतमध्ये जाम घाल. मी म्हणतो त्याच्यावर आणि पाला घालूया, पिंजार वगैरे पेटायचं नाही ना.
पाला घालूया जरा.
आम्ही परत तिच्या फायनल प्रोसेस आणि पाल्यान जाम करून घेतोय. तर लाकडं कुठे भेटायची थोडीफार? हे जळान घे. ही भुईम वगैरे आम्ही पुसतो ना आपण पावसाळ्यात, तर ते आहे पुजलेली दगडाची. थोडा थोडा घाल रे,
किती हाय ना.
एकदमच घालणार.
मस्तपैकी चांदणं पडलंय, म्हणजे आज पौर्णिमाच आहे तशी, त्यामुळे एकदम फुल्ल चांदणं पडलंय. तर 10 मिनटं झाली हे करून. परत आणि आम्ही गदोळा आणून त्यावर टाकलाय, कारण आता बारकी सुरकी जरा लाकडं म्हणजे टाईप पाहिजे होती काहीतरी काटकं, जास्त वेळ टिकून धरतात ती, पण हे लगेच पेटून जाते राव. आता यामध्ये कसा आतमध्ये निखार आहे इकडे, हे बघा, त्यामुळे उकडायला जास्त वेळ काय लागणार नाही. आतल्या आत त्या आता थोडा वेळ बसलं की आतल्या आत त्या उकडतील. अरे बाप ते वा भीती रे, काठीनच काढ. हा एक निघलं. आतल्या ते हे होतं रे. सुगंध तरी मस्त आला, वास मस्त आला रे.
हे बघ, शिजलं का? दिसलं का?
मस्त पैकी अशा उकडल्या शेंगा. हा बघू शकताय, उकडल्या ना मस्त की, थोड्या जळल्यात, एवढ्या उकडल्यात. काठीन धरूनच पलटी कर की असं. कुस्करलं की लगेच हे होतं, पूर्णपणे उकडल्यात मस्तपैकी. एक नंबर. त्याला थंड होऊ देत की तोवर त्याला तसंच हे चिकटलं बघ ते प्लास्टिक. मस्त. तर मंडळी आता बसून देतो रप्पाडा, सपतील तेवढ्या सपतील, बाकीच्या घरी घेऊन जातो मग. तर एक नंबर झालाय. बाकी रानामध्ये अशी मजा करायला जास्त करून मला वाटते क्वचितच लोकांना भेटत असेल. जर भेटलं एन्जॉय तर तो चान्स सोडू नका, कारण परत ते दिवस येत नाहीत. जिंदाबाद. कच्च्या राहू नये म्हणून आम्ही जास्तच हे केल्या, उकडल्या, त्यामुळे थोड्या थोड्या जळल्या ते बघा.
पाक सुपडा साफ झाला आहे. तर मंडळी काय झालं आहे, माझ्या मोबाईल फोनची बॅटरी संपले, त्यामुळे याचा फोन घेतला, त्यामुळे जरा थोडी जरा क्लॅरिटी नॉर्मल येईल, त्याबद्दल माफ करा. पूर्ण संपलेलं आहे शेंगा, थोड्याशा म्हटलं घरी घेऊया, थोड्याशा घेतल्यात, बाकी पाक संपल्या. आणि मला वाटते आणि 1 किलो असते तर आणि 1 किलो संपल्या असत्या. या वातावरणात मस्तपैकी चंद्राच्या उजेडात खायला भारी वाटलं यार. स्टार्ट करतो me.
Turn on. Play recording.
<clears throat> कसा तडाखा. तर हे असं 5 मिनिटांना वाजतच राहतंय. तर माझा मोबाईलची पूर्ण बॅटरी संपलीच. मगाशी बोललो की समोर ते सोपानचा मोबाईल घेतला आणि क्लिअरिटी थोडी कमी असेल, तर जास्त व्हिडिओला मी हे करत नाही. आणि या थंड अशी गुलाबी थंडी असे आणि चांदणं पण मस्त पडले. आणि बाकी शेंगा वगैरे मी लहानपणी खायचो, पण भरपूर वर्षानंतर आता खातोय. तर एकदम भारी झाले, तर थोड्या घरी घेतल्यात, तर जास्त वेळ घेत नाही. आज आहे 25 जानेवारी, व्हिडिओ मी कधी सोडीन माहीत नाही. उद्या 26 जानेवारी म्हणजेच झेंडावंदन आमचा. तर जास्त वेळ घेत नाही, तर व्हिडिओचा ह्या घेतोय निरोप. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.